चंद्रपूर महानगरपालिकेत आता राजकीय भूकंप यायला सुरुवात झाली आहे. जिथे काँग्रेस सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयाला आली, तिथेच आता भाजपचा मोठमोठा दावा. भाजपचे माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आज धमाकेदार विधान केले आहे. म्हणतात की काँग्रेसचे 10 नगरसेवक भाजपमध्ये येण्यास तयार आहेत. शिवसेनेचे नगरसेवक ही संपर्कात, Vanchit Bahujan Aghadi चे नेतेही भाजपशी बोलत आहेत. काय आहे हे संपूर्ण प्रकरण, चला जाणून घेऊया सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Chandrapur महानगरपालिकेच्या निकालात काँग्रेसला 27 जागा मिळाल्या, भाजपला 23 जागा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंना 6 जागा, Vanchit Bahujan Aghadi ला 2 जागा. एकूण 66 जागांपैकी बहुमत मिळवण्यासाठी 34 जागा हव्यात, म्हणजेच कोणाचाही एकट्याचा बहुमत नाही. आणि इथेच सुरू होतोय खरा खेळ. काँग्रेसमध्ये अंतर्कलह सुरू आहे. Vijay Wadettiwar आणि Pratibha Dhanorkar यांच्यात गटबाजी चालली आहे. कोण व्हायचं महापौर, कोण व्हायचं गटनेता, या वादात काँग्रेसच्या नगरसेवकांची 2 पडद्यात विभागणी झाली आहे. वडेट्टीवारांनी 14 ते 15 नगरसेवक एका ठिकाणी नेले, तर धानोरकरांनी 12 ते 13 नगरसेवक दुसऱ्या ठिकाणी ठेवले. आणि या गोंधळाचा फायदा घेण्यासाठी भाजप सज्ज झाली आहे. भाजपचे माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार म्हणतात, काँग्रेसचे अनेक नगरसेवक आमच्या संपर्कात आहे. त्यांना समजलंय की चंद्रपूरचा विकास हवा असेल तर भाजप सोबत राहणं गरजेचं आहे. अरे वा, हा तर खरा ट्विस्ट आहे मित्रांनो. काँग्रेस नेते एकामेकांवर नगरसेवक उचलण्याचे आरोप करत आहे आणि भाजप शांतपणे त्यांच्या नगरसेवकांशी संपर्क साधते. भाजपचे आमदार किशोर जोरगेवार यांनी तर असंही म्हटलंय, काँग्रेसचे नेते स्वतःच्याच नगरसेवकांचं अपहरण करण्यास व्यस्त आहेत आणि आम्ही एकजूट आहोत. सुधीर मुनगंटीवार सर्व शक्यता शोधत आहेत की या गोंधळात भाजप कसा महापौर पद मिळवू शकतो ते. मित्रांनो, हा आता राजकीय बुद्धिबळाचा खेळ सुरू झालाय. शिवसेना उद्धवच्या चंद्रपूर अध्यक्ष संदीप गिऱ्हे म्हणतात, ज्या पक्षाने महापौर पद दिलं त्यांच्यासोबत युती हे काय सांगते की शिवसेना भाजप सोबत ही जाण्यास तयार आहे महापौर पदासाठी. म्हणजेच महाविकास आघाडीचा घटक शिवसेना उद्धव भाजप सोबत जाऊ शकतो. हा तर मोठा धक्का असेल काँग्रेसला. पण काँग्रेसचं काय म्हणणं आहे ते ऐकूया. Vijay Wadettiwar म्हणतात की आमचे सर्व 27 नगरसेवक एकत्र आहेत. भाजप पोचिंगचे प्रयत्न करतोय, पण आम्ही एकजूट आहोत. काँग्रेसचाच महापौर होणार. महाराष्ट्र काँग्रेस अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ म्हणतात की अफवांकडे दुर्लक्ष करा, काँग्रेसचाच महापौर होईल. प्रत्यक्षात काय चाललंय पण? वडेट्टीवार आणि धनोरकर यांच्या गटबाजीमुळे काँग्रेसचे नगरसेवक वेगवेगळ्या ठिकाणी ठेवावे लागतात. ही एकता आहे की कागदावरची घोषणा. आणि आता मनी पॉलिटिक्सचा आरोप. वडेट्टीवार म्हणतात की भाजप नगरसेवकांना 1 कोटी रुपये आणि पद देऊन खरेदी करण्याचे प्रयत्न करते. पण मित्रांनो, काँग्रेसमध्ये जेव्हा अंतर्कलह असेल तेव्हा हे आरोप किती वजन ठेवतात.
समजून घ्या किती मोठा खेळ आहे हा. विजय वडेट्टीवार काँग्रेसचे विधिमंडळ पक्षनेते, चंद्रपूरचे बेताज बादशाह Pratibha Dhanorkar चंद्रपूरच्या लोकसभा खासदार, सुधीर मुनगंटीवार भाजपचे माजी मंत्री, विदर्भातील दिग्गज नेते, किशोर जोरगेवार भाजपचे आमदार, सगळेच जोर लावताय महापौरपद मिळवण्यासाठी. आणि आता सर्वात मोठी माहिती, सुधीर मुनगंटीवार आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहेत. चर्चा होणार आहे की चंद्रपूरमध्ये कसं सरकार स्थापन करायचं. मुख्यमंत्र्यांचा हिरवा कंदील मिळाला तर भाजपची खरी खेळी सुरू होईल. मित्रांनो, वेळ कमी आहे, महापौर निवडणूक लवकरच होणार आहे. काँग्रेस आपल्या नगरसेवकांना एकत्र ठेवू शकेल का? भाजप 10 नगरसेवक खेचून आणू शकेल का? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट महाविकास आघाडीचा विश्वासघात करेल का? Vanchit Bahujan Aghadi कोणाला साथ देईल? या सगळ्या राजकीय नाटकात चंद्रपूरच्या जनतेचं काय? त्यांना हवंय पाणी, रस्ते, कचरा व्यवस्थापन, विकास. पण नेते व्यस्त आहेत पद हडपण्यात. नागरिकांना मिळणार आहे का खरा विकास? राजकीय विश्लेषक म्हणतात की हा खेळ अजून संपलेला नाहीये. चंद्रपूरमध्ये पुढच्या 48 तासात मोठे राजकीय भूकंप येऊ शकतात. कोणाचाही बहुमत निश्चित नाही. नगरसेवकांची किंमत आकाशाला भिडली आहे. मित्रांनो, हा राजकारण नाही, हा बिझनेस डील आहे. नगरसेवक म्हणजे शेअर्स, महापौर पद म्हणजे CEO पद आणि पक्ष म्हणजे कॉर्पोरेट. कोण जास्त पैसे देईल आणि जास्त पद देईल तो मर्जर करेल. लक्षात ठेवा, 2017च्या निवडणुकीत भाजपला 36 जागा मिळाल्या होत्या, काँग्रेसला फक्त 12 आणि आता काँग्रेस 27 ते 30 जागांवर आणि भाजप 23 वर. हा मोठा बदल. पण जनतेने दिलेला हा विजय राजकीय सौदेबाजीत विकला जाणार आहे का? चंद्रपूरचा निकाल संपूर्ण विदर्भावर परिणाम करेल. भाजपने इथे सरकार स्थापन केले तर लातूर, परभणी, भिवंडी सगळीकडे तेच प्रयत्न होतील. काँग्रेसने इथे आपले नगरसेवक एकत्र ठेवले तर इतरत्र सुद्धा बळकट होईल. म्हणजे चंद्रपूर म्हणजे युद्धाची पहिली लढाई पुढचे 48 तास ठरवणारे आहेत. चंद्रपूरची राजकीय पट्टी उलथापालथ होणार आहे का? भाजप 10 काँग्रेस नगरसेवक खेचून आणेल का? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट महाविकास आघाडीला विश्वासघात करेल का? वडेट्टीवार आणि धानोरकर एकत्र येतील का? मुख्यमंत्री फडणवीस काय निर्णय घेतील? Vanchit Bahujan Aghadi कोणाला साथ देईल? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चंद्रपूरच्या जनतेला काय मिळणार? विकास की फक्त राजकीय नाटक? पाणी की पद, रस्ते की रुपये? सुधीर मुनगंटीवार यांचा दावा किती खरा आहे? काँग्रेसचे किती नगरसेवक खरोखर भाजपमध्ये येतील? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा धक्कादायक निर्णय काय असेल? हे सगळं लवकरच समोर येणार आहे. तोपर्यंत आमच्याशी जोडलेले राहा आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.